नमस्कार मित्रांनो मोटिवेशनल स्टोरी टेलर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आम्ही आपणासाठी आज एक नवीन कथा घेऊन आलेलो आहे कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आजच्या कथेमधून काय बोध तुम्हाला मिळाला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा सकाळी सकाळी आकाश ऑफिसला जाण्यासाठी तयारी करत होता मानसी त्याच्यासाठी नाश्ता आणि टिफिन तयार करत होती आकाशने मानसीला आवाज दिला मानसी माझा नाश्ता झाला असेल तर लवकर आणून दे मानसी म्हणाली हो हो दोनच मिनिट थांबा मी तुम्हाला नाश्ता घेऊन येते तेवढ्यात दे। फोनची रिंग वाजली मानसीने फोन उचलला आणि तिकडून आवाज झाला हॅलो मानसी ताई कशा आहात तुम्ही मी ठीक म्हणाले मी ठीक आहे वैनी तू कशी आहेस वैनी म्हणाली माझे जाऊ देत पण बाबा खूप आजारी आहेत आणि ते सारखी तुमची आठवण काढत आहेत त्यांना तुम्हाला भेटायचे आहे हे ऐकून मी हातामध्ये फोन घेऊन तशीच उभी राहिले काही वेळाने तिकडून फोन कट झाला होता तेव्हा आकाशने मला आवाज दिला काय झाले मानसी अशी का फोन घेऊन उभी राहिली आहेस आकाशचा आवाज ऐकून मी भानावर आले मी म्हणाले फोन ठेवून दिला आणि रडायला लागले मला रडताना पाहून आकाश माझ्यासाठी पाणी घेऊन आले आणि माझे, माझे अश्रू पुसत मला म्हणाले काय झाले मानसी अशी का रडत आहेस काहीतरी सांग कोणाचा फोन आला होता मी म्हणाले सुमन वहिनीचा फोन आला होता तिने सांगितले की बाबा खूप आजारी आहेत आणि ते माझी आठवण काढत आहेत मानसीचे बोलणे ऐकून आकाश बाजूच्या खुर्चीवर बसले आणि म्हणाले मानसी मला सांग खरंच तुझी तिकडे जायची इच्छा आहे का तेव्हा मी मान खाली घातली ते पुढे म्हणाले हे बघ मला काही प्रॉब्लेम नाही पण मागच्या वेळेस तिथे तुझा खूप अपमान झाला त्यामुळे तुझा बीपी हाय झाला होता आणि तेवढ्यात तुला त्यातून बाहेर येण्यास पूर्ण एक महिना लागला होता तिथे एवढे काही घडले पण तेव्हा तुझे बाबा काहीही बोलले नव्हते तेव्हा तू तिकडे पुन्हा कधी न जाण्याचा निर्णय घेतला होता पण तरी तू विचार कर जर तुझी जायची इच्छा असेल तर मी लगेच तिकीट काढून आणेन असे बोलत आकाश गडाळाकडे पाहत म्हणाला मानसी चल उठ मला चहा नाश्ता दे ऑफिसला जायला उशीर होतोय तेव्हा मी तोंडावरून पाणी घेतले आणि आकाश किचनमध्ये गेले काही वेळाने आकाश ऑफिसला गेले त्यानंतर मी पुन्हा सुमन वहिनीला फोन लावला आणि तिला विचारले मोठी वहिनी पण येणार आहे का वहिनी म्हणाली मी तर त्यांना फोन केला आहे पण आता ठाऊक नाही त्या येणार आहेत नाही पण ताई तुम्ही येत नाहीत आहो आहो ताई बाबांना फक्त तुम्हालाच भेटायचे आहे आणि तसे मोठ्या वहिनीने केलेल्या चुकीची शिक्षा तुम्ही आम्हाला का देत आहात ताई मला सांगा आम्ही तुमचे कोणीच लागत नाहीत का असे सुमन वहिनी रडलेल्या आवाजात म्हणाले आता मला सुद्धा रडू यायला लागले मी म्हणाले मी येते आहे वहिनी त्यानंतर मी आकाशला फोन करून तिकीट काढायला सांगितले आणि दुसऱ्या दिवशी मी लातूरला जायला निघाले आकाश मला स्टेशनवर सोडायला आले होते ते स्वतः मुलांच्या परीक्षांमुळे माझ्यासोबत येऊ शकले नाहीत त्यांनी मला ट्रेनमध्ये बसवले आणि मला म्हणाले बाबांची काळजी घे आणि कोणाला जास्त काही बोलू नकोस तेव्हा म्हणाले ठीक आहे मी स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या काही मिनिटातच ट्रेन निघाली मी माझा बर्थ पाहून अंतरूम केले ट्रेन वेगाने धावायला लागले सर्व प्रवासी झोपले होते मी सुद्धा अंगावर चादर घेतली पण माझ्या डोळ्यात अजिबात झोप नव्हती माझे मन बालपणामध्ये हरवून गेले बालपणीच्या सर्व गोष्टी माझ्या डोळ्यांसमोर जशाच्या तशा येऊ लागल्या किती आनंदी कुटुंब होते आमचे मध्यमवर्गीय असून आम्ही सर्वजण खूप सुखी होतो आमच्याकडे भौतिक सुखसुविधा भलेही नव्हत्या पण आनंदाची काही कमी नव्हती आई बाबा आम्हा तीन भावंड आणि आजी असे आम्ही सहा जण होतो दिवसभर आजीच्या बडबडीत सोबत आम्हा तिघांची दंगा मस्ती आणि आईचे खोटे खोटे रागवणे यामुळे घर भरल्यासारखे असायचे बाबा खूप शांत असायचे किंवा असेही म्हणता येईल कि त्या क्लार्कच्या नोकरीमध्ये घर कसे चालायचे ह्या काळजी मध्ये असायचे बाबा काही बोलत नव्हते पण आईला बाबा बरोबरच बाबांच्या मनातील ओळखा येत होत जर आम्ही तिघांनी कधी कोणत्या वस्तूसाठी अट्ट केला तर बाबा आम्हाला लगेच आणून द्यायचे बाबांचे ऑफिस सात किलोमीटर लांब असून सुद्धा ते ऑफिसला सायकलनेच जायचे आणि बच्चे भाडे वाचवायचे पण तरीही संध्याकाळी ऑफिसवरून घरी येताना आमच्यासाठी खाऊ न विसरता आणायचे मोठा दादा अजिंक्य अभ्यासात खूप हुशार होता दोन नंबरचा विनय दादा मात्र अभ्यासात तितका हुशार नव्हता आणि सर्वात धाकटी मी नेहमी काटावर पास व्हायचे त्यामुळे आईबाबांची सगळी स्वप्न सगळ्या अपेक्षा मोठ्या दादाकडूनच होत्या त्यामुळे दादाची सर्व डिमांड झिरो मान्य व्हायची मागडे ट्युशन्स शाळेला जाण्यासाठी बस तसेच तो म्हणजे ते कपडे बूट हे सर्व बाबा त्याने मागितले की लगेच घेऊन द्यायचे आणि दादा सुद्धा आई वडिलांच्या अपेक्षांवर खरा उतरला तो शाळा कॉलेजमध्ये टॉपर होताच पण नंतर एम बी एमध्ये देखील तो टॉपर आला पण जसजसा तो पुढे शिकत गेला तसतसे दस आईचे दागिने कमी हो गे होत गेले आता फक्त आईकडे एक सोन्याची नथ तेवढी होती बाकी कान गळा आणि हातामध्ये नकली दागिने होते जेव्हा मी कधी हट्ट करून आईला विचारायचे की आई तुझी ती सोन्याची चेन कुठे गेली तेव्हा ती हसून म्हणायची मी कपाटामध्ये ठेवली आहे आणि मलाही हे खरे वाटायचे अजिंक्य दादाला मुंबईतील एका मोठ्या कंपनीमध्ये मॅनेजरची पोस्ट मिळाली त्या दिवशी घरी एकदा सण असल्याप्रमाणे आनंद साजरा करण्यात आला बाबांनी तर पूर्ण गल्लीला पेढे वाटले होते बाबांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता त्यांना जणू असे वाटत होते की आता माझा मुलगा करता झाला त्यामुळे मी निवंत राहणार मला यापुढे कशाचीच काळजी करायची गरज नाही दादा चांगल्या कंपनीमध्ये नोकरीला लागला म्हणून बाबांनी त्याच्या पोस्टनुसार त्याला भारीतले कपडे बूट आणि त्याच्या तिकिटाची व्यवस्था करण्यासाठी त्यांना सावकाराकडून कर्ज कर घ्यावे लागले दादा मुंबईला निघून गेला आणि आईबाबा त्यांचे आता इथून पुढचे चांगले दिवस येणार याची मात्र वाट पाहायला लागले एके दिवशी मी रात्री पाणी पिण्यासाठी उठले तेव्हा आईबाबांचे बोलणे ऐकून माझे डोळे पानवले होते बाबा म्हणत होते अजिंक्य जेव्हा पैसे पाठवेल तेव्हा सर्वात आधी आपण एक वॉशिंग मशीन घेऊया तुझे आता वय झाले आहे तुझी कंबरसुद्धा खूप दुखते तरीसुद्धा तू तशीच कपडे धुत असतेस तेव्हा आई म्हणाली नाही एवढी वॉशिंग मशीन काही गरज नाही त्याआधी आपल्याला जे कर्ज झाले आहे ते फेडायचे आणि दुसरे म्हणजे तुमचे डोळे तपासून आधी तुमच्यासाठी चष्मा घ्यायचा मला ठाऊक आहे आता तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही तुमची नजर कमजोर झाली आहे मी मनात म्हणाले दादाने लवकरात लवकर आईबाबांच्या सर्व इच्छा पूर्ण कराव्यात पण जेव्हा दादाला पहिला पगार झाला तेव्हा त्याने पन्नास हजारामधून फक्त पाच हजार बाबांच्या अकाउंटवर जमा केले तो म्हणाला पहिल्या पगारातून त्याला आधी ऑफिसमधील लोकांना पार्टी द्यायची आहे आणि ऑफिसनुसार त्याला ब्रँडेड कपडे मोबाईल घ्यायचा आहे जेव्हा त्याचा दुसरा पगार झाला तेव्हा तो पी जीतून शिफ्ट होऊन मित्राच्या फ्लॅटवर राहायला गेला तिसऱ्या पगाराची त्याने लॅपटॉप खरेदी केला विनयदादा बीकॉमच्या शेवटच्या वर्षामध्ये शिकत होता आणि मी इं इंटरमध्ये तीन वर्षात बाबा रिटायर होणार होते तेव्हा त्यांना माझ्या शिक्षणासोबत माझ्या लग्नाची सुद्धा काळजी वाटायला लागली होती त्यांनी आपल्या पूर्ण काळजीचा चिंतेचा उपाय म्हणून अजिंक्य दादाकडे पाहिले होते आणि का पाहू नये प्रत्येक मध्यम वर्गीय कुटुंबातील आई वडिलांच्या आपल्या मुलांकडून अपेक्षा असतात पण असे काही झाले नाही दादा कधी दोन हजार तर कधी चार हजार रुपये द्यायचा आणि त्याची काहीतरी मजबुरी आहे असे सांगायचा त्याच्या कंपनीच्या बॉसची मुलगी सीईओ होती दोघांची मैत्री झाली आणि नंतर मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि तसेही त्याच्या बॉसला सुद्धा इतका प्रामाणिक जावा सहा महिन्यातच साखरपुडा करायचे ठरवले तेही मुंबईतील एका मोठ्या हॉटेलमध्ये अगदी ग्रँड पद्धतीने दादाने आमच्यावर एवढे उपकार मात्र केले होते की त्याने आमची मुंबईला येण्याची तिकीटे काढली आणि त्याच्या साखरपुड्यात आम्हाला घालण्यासाठी त्याच्या स्टेटसला शोभतील असे चांगले कपडेही खरेदी केले कार्यक्रमात औपचारिकता म्हणून त्याच्या बायकोचे म्हणजे नेहा वहिनीचे आणि तिच्या बाबांचे आमच्याबरोबर थोडेफार बोलणे झाले त्यानंतर आम्ही जे एका बाजूला खुर्चीवर बसलो तेव्हा ना अजिंक्य दादाने आमच्याकडे पाहिले ना तो आमच्याकडे आला ना नेहा वहिनी किंवा तिचे बाबा माझी आई मुलाचा साखरपुडा होत असलेले पाहून खूप आनंदात होती पण बाबा ते मात्र आतल्या आत तुटून गेले होते कारण त्यांना ठाऊक होते एवढ्या श्रीमंत मुलीशी लग्न होणार म्हणल्यावर आता आमचा मुलगा काही आमच्याकडे येणार नाही साखरपुडा झाल्यावर लग्नही फक्त पंधरा दिवसानंतरच होते कारण त्यानंतर त्या त्यान त्यान दोघांना नवीन ब्रांच ओपन करण्यासाठी कॅनडाला जायचे होते असो आम्ही दादाचे लग्न झाले आणि परत आलो आणि दोन तीन वर्षासाठी कॅनडाला निघून गेला पण घरी आल्यानंतर डाकता भाऊ विनय अचानक मोठ्या झाल्यासारखा वागू लागला त्याने उदास झालेल्या बाबांच्या खांद्यावर हात ठेवला तो म्हणाला बाबा तुम्ही उदास होऊ नका मी आहे ना मी तुम्हा दोघांना कधीच एकटे सोडणार नाही पण तेव्हा बाबा त्याला काहीही म्हणाले नाही कॉलेज कॉलेजसोबत पार्ट टाईम जॉब करायला सुरुवात केली आणि मी बोर्ड एक्झाम नंतर एका ऑफिसमध्ये कॅम्प्युटर बिलिंगचे काम करायला लागले दोन वर्षांनी विनयदादाच्या ऑफिसमध्ये क्लार्कची नोकरी मिळाली आणि माझे लग्न बाबांच्या एका मित्राच्या मुलाबरोबर म्हणजेच आकाशबरोबर झाले त्यावेळेस आकाश बँकेमध्ये कॅशियर होता पण आज तो स्वतःच्या योग्यतेने आणि मेहनतीने मॅनेजर झाला आहे माझ्या लग्नाला दादा वहिनी आले नव्हते कारण तेव्हा ते कॅनडामध्ये होते माझ्या लग्नानंतर एका वर्षाने विनयदादाचे लग्न झाले तेव्हा लग्नाला अजिंक्यदादा आला होता वहिनी आली नाही कारण तेव्हा ती प्रेग्नेंट होती माझी आई तिच्या मोठ्या सुनेची वाट पाहत पाहत, पाहत मरून गेली पण वहिनी एकदाही आईबाबांकडे आली नाही वहिनी सुमन खूप चांगली होती अगदी माझ्या आईप्रमाणे आकाशची ट्रान्सफर जेव्हा लातूरहून पुण्यात झाली तेव्हा मी पुण्याला जाताना माझे सर्व दागिने आईकडे ठेवायला दिले होते पुन्हा आल्यानंतर घेऊन जाता येतील म्हणून तेव्हा आईने ते दागिने तिच्या कपाटात लॉकरमध्ये ठेवले आणि कपाटाची चावी बाबांकडे दिली विनयदादा आणि सुमन वहिनीला सुद्धा याबद्दल ठाऊक होते दोन वर्ष असेच निघून गेले ह्या दरम्यान मला काही लातूरला जायला जमलंच नाही आणि तेव्हा मला दागिन्यांची आवश्यकता पडली नाही पण अचानक आईचे अकस्मात निधन झाले तिच्या मृत्यूची बातमी समजल्यानंतर तेव्हा पहिल्यांदा मोठी वहिनी आली आईचा दहा दहा झाल्यानंतर मी सासरी जायला निघाले तेव्हा बाबांनी माझ्या हातात कपाटाची चावी दिली आणि म्हणाली मन आता तू तु, तु तुझे दागिने घेऊन जा बाळा तेव्हा मी सुद्धा चावी घेतली आणि आईबाबांच्या खोलीमध्ये जाऊन कपाटातील लॉकर उघडायला लागले तेव्हा मोठी वहिनी आली म्हणाली अरे वा आईला जाऊन अजून दहा दिवस झाले आणि मुलीच्या मनात लगेच लालच निर्माण झाली मानसी ताई असं कसं तुम्ही आईचे सर्व दागिने हडपणार ते काही नाही दागिन्यांची वाटणी समान होईल हे ऐकून मी सुद्धा चकित झाले मी म्हणाले वहिनी ठेवायला दिले होते ती मोठ्या आवाजात म्हणाली हद्द झाली खोटं बोलण्याची चोर तर चोर आणि वर शिरजोर वहिनीच्या आवाजाने घरातील इतर मंडळी आली वहिनी पुन्हा म्हणाली ही मानसी बाबांना फूस लावून आईचे सर्व दागिने हडप करायला निघाली आहे तेव्हा सुमन वहिनी म्हणाली नाही हो नेहा ताई ताईने त्यांची दागिने आईकडे ठेवायला दिले होते आईकडे तर फक्त नाकातील नथ होती जी बाबांनी काढून दिली नाही तेव्हा वहिनी म्हणाली हो हो तू तर तिचीच बाजू घेणार घेऊन बोलणार ना कारण ती तुला त्यातील काही दागिने देणार असेल तेव्हा मी म्हणाले वहिनी तू तु तुझी हद्द विसरायला लागली आहेस अग तुला तिच्या पायाच्या धुळीची सुद्धा सर येणार नाही ह्या सुमन वहिनीने आम्हा सर्वांना सांभाळले आहे आईबाबांची सेवा केली आहे तेही निस्वार्थपणे मी असे बोलताच लगेच अर्जुन के दादा मोठ्या आवाजात म्हणाला तुला काही बोलण्याची पद्धत वगैरे आहे की नाही मोठ्यांशी असे बोलतात का एक तर चोरी करताना पकडली गेलीस आणि वरून काहीही बोलतेस असे बोलून तुला काय सिद्ध करायचे आहेस दादाने बोल, दादाचे बोलणे मला काही सहन होत नव्हते आकाश आणि माझी मुले तिथेच उभे होती आणि त्यांच्या समोर दादा मला अपमानास्पद बोलत होता मी म्हणाले अरे तू तर काही बोलूच नकोस एक नंबरचा स्वार्थी आहेस तू निदान तू तरी मला काय बरोबर किंवा काय चूक हे समजावू नकोस दादा ज्या आई वडिलांनी त्यांचे आयुष्य तुझ्या नावावर केले फक्त तुझ्यामुळे बाबा कर्जामध्ये बुडाले आईकडे एकही दागिना राहिला नाही तिने तिचे दागिने तुझ्या डिग्रीवर भेट दिले त्या बसल्यात तू काय केलेस तू तु त्यांना तुझ्या आयुष्यातून दुधात पडलेल्या माशीप्रमाणे उचलून फेकून दिले कमीत कमी जन्म देणाऱ्या सोबत तरी न्यायाने वागायला असतास तर फार बरी झाली असते दादा देवाच्या काठीला आवाज नसतो ती वेळ आल्यानंतर बरोबर पडते हे विसरू नकोस तू सुद्धा एका मुलाचा बाप आहेस आता माझे शब्द माझ्या तोंडात आहेत पण देव ना करो उद्या उठून तुझा मुलगा सुद्धा मी पुढे अजून काही बोलणार तेवढ्यात दादाने माझ्या कांशिलात लावली तो दुसऱ्या गालात मारणार होता तेवढ्यात आकाशने त्याचा हात पकडला आणि म्हणाला बस करा अजिंक्य दादा खूप सहन केले खूप ऐकून घेतले आहेस तुमचे पण आता जर तुम्ही यापुढे एक शब्दसुद्धा माझ्या बायकोबद्दल बोललात तर मी विसरून जाईन की तुम्ही माझ्या बायकोचे मोठे भाऊ आहात असे बोलताच दादाने माझ्या नवऱ्याची कॉलर पकडली आता मला माझ्या पतीचा होत असलेला अपमान सहन झाला नाही आणि मी दादाला जोरात धक्का दिला दादा अंगणात बसून बाबा अंगणात बसून हे सर्व पाहत होते पण ते आई अचानक निघून गेल्यामुळे भानावर नव्हते त्यांना घरात काय चालले आहे हे, हे समजत नव्हते बाबा नसते गप्प असलेले मला खूप वाईट वाटले दादा बाहेर गेला होता म्हणून बरे झाले नाहीतर आज दोन भावांमध्ये महाभारत झाले असते मी रागाने तसेच कपाटाचे लॉकर बंद केले आणि चावी बाबांजवळ दिली आणि म्हणाले बाबा नको मला हे दागिने देऊन टाका या वहिनीला आणि यानंतर मी या घरात कधीही पाय ठेवणार नाही आजपासून मला माझे माहेर तुटले आणि मी लगेच माझ्या नवऱ्याला आणि मुलांना घेऊन स्टेशनवर निघून गेले सुमन वहिनी आम्हाला थांबत होती आणि आज हे सर्वच जसे तसे माझ्या डोळ्यासमोर यायला लागले आता या गोष्टीला चार वर्ष झाली होती मला असे वाटले होते बाबा आता जरा सावरले असतील सुमन वहिनीने बाबांना सांगितले असेल मी येणार आहे म्हणून बाबांनी अनेकदा मला फोनवर बोलण्याचा प्रयत्न केला पण मी तेव्हा काही बोलले नाही मला तेव्हा माझ्या आणि माझ्यापेक्षा जास्त आकाशचा झालेला अपमान सतत आठवत होता आणि त्यामुळे मला खूप राग यायचा मध्यंतरी विनयदादा आणि सुमन वहिनी मला भेटायला पुण्याला सुद्धा आले होते त्यांनी मला खूप समजावले पण तरीही मी माहेर गेले नाही पण आज बाबा आजारी आहेत हे ऐकल्यावर मला काही राहावले नाही चहा कॉफी असा आवाज कानावर पडताच मी वर्तमानात परत आले लातूर आले याचा अर्थ मी रात्रभर झोपलेच नव्हते मी उठून बसले आणि चहा घेतला साधारण दीड तासामध्ये लातूर सुद्धा आले मी माझे सामान घेऊन ट्रेनमधून उतरले तेव्हा एका तरुण मुलाने माझ्या हातातून बॅग घेतली त्याच्यासमोर विनयदाची मुलगी कुमुद होती ती सुद्धा चार वर्षामध्ये बरीच मोठी झाली होती ती म्हणाली हाय आत्या कशी आहेस मी ठीक आहे बाळा तू कशी आहेस असे म्हणत मी तिला मिठी मारली त्यानंतर प्रश्नार्थक नजरेने मी त्या मुलाकडे पाहिले तो म्हणाला मी सोहम कुमुदचा मित्र असे बोलून त्याने मला वाकून नमस्कार केला मी सुद्धा आनंदाने त्याला आशीर्वाद दिला घरी पोचल्यानंतर सर्वात आधी मी बाबांच्या खोलीत गेले बाबा खूप कमजोर झाले होते त्यांना पाहून माझ्या डोळ्यात पाणी आले मी बाबांना बाबांच्या त्यांच्या गळ्यात पडले आणि त्यांना अनेकदा सॉरी म्हणाले ते नेहमीप्रमाणे माझ्या डोक्यावरून मायेने हात फिरवायला लागले तोपर्यंत वहिनी चहा घेऊन आली ती म्हणाली मानसी ताई बाबा तुमची खूप आठवण काढत होते बरे झाले तुम्ही आलात मी वहिनीला म्हणाले वहिनी माझे मन मा ग्लानीने भरून होते आता मला खूप वाईट वाटत आहे की मी का बरं नाही बोलले माझ्या बाबांशी माझे बाबा ज्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य माझ्या नावावर केले मग का दाखवलं मी एवढा राग आईबाबांना सोडून गेली मग मला एकदा एकदाही वाटले नाही माझे बाबा मनातून एकटे पडले असतील त्यांना एक, एक मुलगी म्हणून माझी जास्त गरज आहे असा विचार तेव्हा का नाही आला माझ्या मनात मी असे बोलताना बाबांनाही त्यांच्या थरथरता हात माझ्या हातावर ठेवला आणि अडखळत म्हणाले बाळा आता काही बोलू नकोस बहिणी म्हणाली ताई तुम्ही प्रवास करून थकले असाल त्यामुळे जेवण करून थोडा वेळा आराम करा मी बाथरूम मध्ये जाताना मला पुन्हा तोच मुलगा म्हणजे सोम दिसला तो बाबांकडे गेला आणि बाबांच्या हातातला मालिश करायला लागला मला आश्चर्य वाटले की हा कुमुदचा मित्र आहे तर मग बाबांची एवढी सेवा का करत आहे मी एवढे लक्ष दिले नाही आणि बाथरूम कडे जायला लागले पण जाताना अचानक माझा पाय मुरगळला मी पडणार तेवढ्या धावत येऊन सोमने मला सावरले तो म्हणाला सावकाश आत्या त्याच्या तोंडून आत्या हा शब्द ऐकून मला खूप छान वाटले त्याने मला आधार देऊन खुर्चीवर बसवले वहिनीने जेवण बनवले होते दादा वहिनी कुमुद आम्ही सर्वजण जेवायला बसलो तेवढ्या सुमन वहिनीने सोमला आवाज दिला सोम तू सुद्धा जेवायला ये तेव्हा सोम आला आणि म्हणाला मी आजोबांबरोबर जेवण करेन असे बोलून त्याने त्याचे आणि आजोबांच्या जेवणाची ताट घेऊन आत गेला मी जेवता जेवता वहिनीचा चेहरा पाहायला लागले वहिनी म्हणाली ताई हा सोम आपल्या अजिंक्यदादांचा मुलगा आहे खूप प्रेमळ आणि समजूतदार मुलगा आहे बाबा आजारी आहेत हे त्यांना ठाऊक झाले तेव्हा दादा आणि नेहा वहिनी येणार होते पण तुम्ही आलात त्यामुळे ते थांबले त्यांना त्यांची चूक लक्षात आली होती तेव्हा भांडण झाले होते तेव्हा तुम्ही गेल्यानंतर बाबा अजिंक्यदादा आणि नेहा ताईंना खूप रागवले बाबांना तुमच्याशी काही बोलायचे होते पण तेव्हा तुम्ही एवढ्या रागात होता की कोणाची हिंमत झाली नाही तुम्हाला बोलण्याची बाबांनी अनेकदा तुम्हाला सांगण्याचा सा प्रयत्न केला पण तुम्ही बोल बोलला नाही सोमने यासाठी त्याची खरी ओळख तुम्हाला सांगितली नाही की अजिंक्यदादा आणि नेहावयनीमुळे तुम्ही त्यालाही दोषी समजू नये म्हणून मी पाहिले तर सोमच्या दरवाजाच्या मागे राहून उभं राहून सर्व ऐकत होता आणि त्याचे डोळे पुसत होता बहुतेक तो रडत होता मला खूप वाईट वाटले मी त्याला आवाज देऊन बोलवले तो माझ्याजवळ येऊन बसला आत्या मला तर ठाऊक नव्हते की माझी एवढी प्रेमळ काकू का काका काकू का, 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 छोटी बहीण माझे प्रेमळ आजोबा आणि एवढी स्वीट ब्युटिफुल आत्या आणि तिचे कुटुंब आहे म्हणून मला लहानपणापासून आई बाबांनी कॅनडामध्ये हॉस्टेलमध्ये टाकले होते बाबांचा बिझनेस लॉसमध्ये होता त्यामुळे बाबांनी मला इंडियामध्ये काकाकडे पाठवले आणि इथे आल्यावर मला ठाऊक झाले की मी एवढ्या चांगल्या कुटुंबाचा मोठा मुलगा आहे काकूने सांगितले की सोम तुला एक आत्यासुद्धा आहे त्यांनी मला तुमचे फोटोज दाखवले पण तुमच्याशी फोनवर बोलण्याची माझी हिंमत झाली नाही मम्मी पप्पाने सर्व सांगितले आणि त्यांची चूक सुद्धा कबूल केली आजोबा खूप सॅड होते पण आता तुम्ही आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आला आहे आता एका चुकीमुळे तुम्ही आम्हा सर्वांना आयुष्यभर पनिशमेंट देणार आहात का आणि मम्मी पप्पांचे सोडा पण मी तुमचे काय बिघडवले आहे असे बोलताना त्याचा गळा भरून आला होता माझ्या डोळ्यातील अश्रू आले मी त्याला जवळ घेतले आणि मिठी मारली मी म्हणाले तू तर खूप चांगला आहेस बाळा तुझ्या दुसऱ्या दिवशी बाबांची तब्येत आणखी बिघडली सोमने अजिंक्यदादा आणि नेहा वहिनींना फोन केला होता आणि ते लगेच आले त्यांना आलेले पाहून मी बाबांजवळ बसलेली उठायला लागले तेव्हा अजिंक्यदादाने माझा हात पकडला तो म्हणाला तुझ्या दादाला माफ करणार नाहीस का म्हणू मला सांग फक्त मोठेच लहानांना माफ करतात का कधी कधी मोठे सुद्धा चुकू शकतात तेव्हा लहानांनी सुद्धा मोठ्यांच्या चुका माफ केल्या पाहिजेत हो की नाही यावर मीही काही बोलले नाही पण तेव्हा नेहा वहिनी पुढे येऊन माझे पाय धरले ती म्हणाली ताई मी तुमचा खूप अपमान केला आहे पण आता मी मनापासून तुमची माफी मागत आहे मला फक्त एकदा माफ करा मानसी ताई मला घरातल्या बऱ्याचशा गोष्टी माहीतच नव्हत्या मला वाटलं की ते दागिने सर्व आईचे आहेत आणि तुम्ही गुपचुप घाई करत आहात की ते दागिने माझे आहेत म्हणून घ्यायची मी म्हणून रागाने त्यावेळेस तुमच्यावर राग काढला त्यावर अजिंक्यदादा पण म्हणाला आणि मीही मलाही माहीत नव्हतं की वडिलांनी मला शिकविण्यासाठी एवढं कर्ज काढलं आहे आणि आईचे दागिने सगळे मोडले आहेत आणि हे सर्व दागिने मानसीचे आहेत हे मला खरंच माहीत नव्हतं आणि मला वाटलं की आई गेल्यानंतर मानसी लगेच दागिन्यांचा का असा विषय घेते म्हणून मीही तुझा अपमान केला आणि आकाशचाही मानसी आईबाबांनी माझ्यासाठी दागिने घाण ठेवले होते आणि कर्ज काढून मला शिकवले हे मी विसरून गेलो होतो मला माफ कर तेव्हा ही मानसीची माफी मागू लागली त्यावर मानसीने तिला उठून तिच्या गळ्यात पडली आणि म्हणाली बहिणी तुला तुझी चूक समजली यातच सर्व काही आहे आम्हा दोघींना गळ्यात पडलेले बघून सोम आला आणि म्हणाला थँक्यू यू ब्युटिफुल आत्या अजिंक्य आणि नेहाने बाबांची माफी मागितली आणि बाबा म्हणाले की बाबा तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलं आहे आम्हाला खरंच माहीत नव्हतं की तुम्ही दागिने म्हणून माझे शिक्षण केलं आहे बाबा खरंच मला माफ करा मी तुमची परत माफी मागतो बाबांनी त्यांना मोठ्या मनाने माफ केले आणि बाबांनी सुमन वहिनीला चावी दाखवत काही इशारा केला तेव्हा वहिनीने कपाटाची चावी मोठ्या दादाकडे दिली दादाने लॉकर उघडून त्यातील दागिने माझ्या हातावर ठेवले आणि हात जोडले मी म्हणाले दादा हात जोडू नकोस रे अरे गोष्ट फक्त दागिन्यांची नाही तर माझ्या नवऱ्याच्या अपमानाची होती त्यामुळेच मला खूप राग आला होता दादा म्हणाला म्हणून झाले गेले विसरून जाऊयात बहुतेक बाबांची शेवटची इच्छा हीच होती की आम्ही बहीण भावांनी त्यांच्या डोळ्यांसमोर एकत्र व्हावे म्हणूनच ते भरल्या डोळ्यांनी आमच्याकडे पाहत होते मी त्यांच्याकडे पाहून त्यांच्या इच्छेला मान दिला आणि अजिंक्य दादाच्या गळ्यात पडले आणि त्याच रात्री आम्ही सर्वांनी एकत्र खूप आनंदाने जेवण वगैरे केले आणि झोपण्यासाठी निघून गेलो त्याच रात्री बाबांना अचानक हार्ट अटॅक आल्यामुळे त्यांना दवाखान्यात ॲडमिट केले पण काही उपयोग झाला नाही हार्ट अटॅक एवढा जोरात आला होता की त्यात बाबा वाचू शकले नाही आणि त्याच रात्री बाबांचा मृत्यू झाला मी आकाशला फोन करून घडलेली सर्व हकीकत सांगितली ते सुद्धा बाबांच्या अंतिम दर्शनासाठी आले त्यानंतर आकाश घरी निघून गेले मी पर्यंत दिवसापर्यंत थांबले दहाव्यानंतर मी जायला निघाले तेव्हा जाताना अजिंक्यदादा पुन्हा माझ्या गळ्यात पडून आणि म्हणाला आता तुझ्यासाठी आणि विनयसाठी मी बाबांच्या जागी आहे तुम्ही दोघांनी स्वतःला एकटे समजायचे नाही त्यानंतर मी आईबाबांच्या फोटोला नमस्कार केला आणि जड अंदा करणाने मी सासरी परत आले आता आमच्या नात्याची विण खूप घट्ट बसली होती तीही कधी न तुटण्यासाठी आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या मोटिवेशनल स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद